न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे नगर जिल्हा कार्यकारिणी नुकतीच शिवसेना मध्यवर्ती कार्यालय ठाणे शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी जाहीर केली असून या निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा shirdi लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी सत्कार केला आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या निवडीमध्ये टाकळीभान येथील दादासाहेब कोकणे यांची जिल्हा संघटकपदी, ॲडव्होकेट सुभाष जंगले यांची जिल्हा संघटकपदी, वडाळा महादेव येथील प्रदीप वाघ यांची shrirampur तालुका प्रमुखपदी, सुनील योवान गायकवाड यांची तालुका संघटकपदी, शरद चंद्रकांत डोळसे प्रसिद्धी प्रमुखपदी, शरद बापूसाहेब भनगे उपजिल्हा प्रमुखपदी, कैलास सीताराम भनगे उपजिल्हा प्रमुख शेतकरी सेना, पांडुरंग विष्णू व्यवहारे उपतालुका प्रमुख shrirampur, शरद किसन पवार उपतालुका प्रमुख shrirampur, लक्ष्मण मारुती लोखंडे उपतालुका प्रमुख shrirampur, सत्यनारायण शांतीलाल गौड उपशहर प्रमुख belapur यांच्या निवडी करण्यात आल्या आहेत. या सर्व पदाधिकाऱ्यांचा खासदार सदाशिव लोखंडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. यावेळी निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सदाशिव लोखंडे यांचे आभार मानले आहेत.
जय Maharahashtra. मी प्रदीप वाघ. आत्ताच आम्ही एक महिन्यापूर्वी माननीय श्री मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला व दोन दिवसापूर्वी माझी शिवसेना shrirampur तालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली. माझ्यासारखा एक गरीब कुटुंबातील, राजकारणामधील कोणतीही पार्श्वभूमी नसताना shirdi लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब, Maharahashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य गरीब कुटुंबातील एका प्रामाणिक शिवसेन शिवसैनिकाला shrirampur तालुक्याचे अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. मी त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता एकदम मोठ्या प्रमाणे व भरभगट शिवसैनिक, गाव तेथे शिवसेनेचे शाखा, घर तेथे शिवसैनिक अशी संघटना उभी करून Maharahashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचे हात बळकट करणार आहे व हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे ज्वलंत हिंदुत्ववादीचे उदाहरण म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्याच ध्येय धोरणावर आम्ही मी गेले अठ्ठावीस वर्षे शिवसेनेचे काम करत आहे व लोक काहीही म्हणू परंतु मी एक शिवसैनिक आहे आणि या शिवसैनिकाला एक निष्ठेचं मला फळ मिळालं आहे. मी माझ्या आजी माजी सर्व सहकाऱ्यांना घेऊन पूर्ण shrirampur तालुक्यात शिवसेनेचं जाळं एकदम मजबूत करणार आहे. या कामी मला आमचे मित्र ॲडव्होकेट जंगले सर यांचं मला सहकार्य लागले. या ठिकाणी मला या पदापर्यंत पोहोचण्यासाठी आमचे माजी तालुका प्रमुख दादासाहेब कोकणे पाटील, आमचे मित्र पप्पू महाराज गायकवाड यांनी, आमचे दुसरे शहरातले शिवसेनेचे अध्यक्ष किशोरभाऊ वाडिले, हे आमचे दुसरे आता नवीन ज्यांची उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाली असे शरद बनगे, असे सर्वांनी मला साथ दिली आणि मी या सर्वांची साथ ठरवून शिवसेनेचं जाळं पूर्ण तालुक्यामध्ये गावोगावी जाऊन पूर्ण करून माननीय लो-, shirdi लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांना तिसऱ्या वेळेस लोकसभेमध्ये पाठवणार म्हणजे पाठवणारच आणि shrirampur तालुका नव्हे तर shirdi लोकसभा पूर्ण भगवामय केल्याशिवाय मी राहणार नाही. मी एवढेच बोलतो आणि बाकीचे माझे काम मी करून दाखवेल. जय हिंद, जय Maharahashtra.
जय Maharahashtra. shirdi लोकसभेचे खासदार माननीय लोखंडे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, तसेच Maharahashtra राज्याचे मुख्यमंत्री, कर्तृत्ववान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी shirdi लोकसभेची संघटक पदाची जबाबदारी जी माझ्यावर दिलेली आहे ती मी सार्थपणे पार पाडील. सर्व कुठलीही शिवसेना असो, उबाठा असो अथवा शिंदे गटाची असो, शिवसैनिकांना माझे जाहीर आव्हान आहे, कुठलंही काम असेल, गोरगरिबाचं अडलेलं काम असेल, तर न्यायालयीन काम असेल, शासकीय दरबारी काम असेल, तर मी माझ्या परीने लोखंडे साहेबांची मदत घेऊन ते काम करण्याचा प्रयत्न करेल. कुठल्याही गटातटाचा विचार न करता सामाजिक काम करण्याचा आमचा पिंड आहे आणि येत्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी साहेबांचे हात बळकट करायचे असेल, अबकी बार चारसो पार जर आपल्याला याची देही याची डोळा बघायचा असेल तर जे स्वाभिमानी लोक आहेत त्यांनी शिंदे साहेबांचे हात बळकट करावे, मोदी साहेबांचे हात बळकट करावे, एवढंच या प्रसंगी मी आपणास सांगतो. धन्यवाद. जय Maharahashtra.
जय Maharahashtra सर्वांना. आज shirdi लोकसभा मतदारसंघातील खासदार माननीय खासदार सदाशिवरावजी लोखंडे साहेब यांनी जे नवीन पदाधिकाऱ्यांची निवड केलेली आहे, मी त्यांना आमच्या राष्ट्रीय भोई समाज युवा मंचच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने आमचे शिवसेनेचे जिल्हा संघटक व माझे मित्र सुभाषजी जंगले साहेब, तसेच आमचे लाडके तालुका प्रमुख प्रदीपदादा वाघपाटील, तसेच आमचे उप तालुक तालुका संघटक सुनील भाऊ गायकवाड यांना सर्वांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. जय Maharahashtra.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.